श्री गुरुदेव दत्त. दत्तधाम क्षेत्रामध्ये आपल्या सर्व भक्त भाविकांचं स्वागत आहे. आपल्या व्यवसायामध्ये, व्यवहारामध्ये, कृषी क्षेत्र उत्पन्नामध्ये यश विजय प्राप्त होण्यासाठी आपण दरवर्षी लक्ष्मी याग करतो. आपल्या व्यवसायामध्ये बाहेरची बाधा असेल, कृषी क्षेत्र उत्पन्नामध्ये यश विजय प्राप्त होत नसेल तर वर्षातून एकदा तरी लक्ष्मी याग करावा. आपल्या श्री दत्तधाम क्षेत्रामध्ये रोज गुरुवार, रविवार आणि मंगळवारी अमावस्या पौर्णिमेला लक्ष्मी याग केला जातो. लक्ष्मी याग केल्यानंतर आपल्या व्यवसायामध्ये बाहेरची बाधा असेल, ग्रहांची पीडा असेल, ग्रहदोष असेल, आपल्या कृषी क्षेत्र उत्पन्नामध्ये प्रगती होत नसेल तर लक्ष्मी याग केल्यानंतर आपल्या व्यवसायामध्ये, व्यवहारामध्ये, कृषी क्षेत्र उत्पन्नामध्ये प्रगती होते आणि आपल्या व्यवहारामध्ये साक्षात महालक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते. श्री गुरुदेव दत्त.